मी सध्या Delhi Talkatora या स्टेडियममध्ये आहे, जिथे 98वा साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक लोककलावंत, साहित्यिक या दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. मी या ठिकाणी आल्यानंतर मला अनेक गोष्टी वेगवेगळ्या काही समजल्या, ते मी आज तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत दिलीप पुराणिक सर आहेत, जे आभाळाखालची शाळा या फाउंडेशन अंतर्गत एक संस्था चालवतात. ही संस्था जवळपास देशभरात आहे. या संस्थेच्या अंतर्गत ते परदेशात असणाऱ्या मराठी माणसांना किंवा तिथे राहणाऱ्या ज्यांना कुणाला मराठी शिकण्याची इच्छा आहे त्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून हे मराठी शिकवतात. सर, आत्तापर्यंत तुम्ही कोणकोणत्या देशांमध्ये, किती देशांमध्ये मराठी शिकवता, या संदर्भात काय?
सर, जवळजवळ जगातल्या 70 देशांपर्यंत मी पोहोचलो आहे. याच्यात दोन विशेष देश आहेत, ज्याच्यामध्ये एक पाकिस्तान आहे आणि एक मॉरिशस आहे. मॉरिशसमध्ये लोक 200-300 वर्षापूर्वी गेले, तिथे त्यांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. पाकिस्तानमध्ये ऑलरेडी 700 फॅमिली आहेत मराठी. त्यांचं मराठी नाही त्यांचं अजिबात, कारण उर्दू मीडियम आणि इंग्लिश मीडियममध्ये शिकलेले आहेत. आणि मग युगांडा, केनिया, अगदी अफगाणिस्तानपर्यंतची लोकं जे आहेत, पण ही मराठी आहेत, जे पूर्वी मराठी गेले किंवा आता NRI आहेत किंवा प्रवासी भारतीय आहेत वगैरे असे मराठी आहेत. तर असं आहे, सगळ्या जवळजवळ 70 देशांमधलं हे नेटवर्क उभं राहिलेलं आहे.
अगदी. खरं तर हा म्हणजे ही यांची ओळख होती, हे नेमकं काय करतात या सगळ्यांची आपण माहिती घेतली. पण मी आता तुम्हाला ज्या काही या फोटो दाखवतोय, हे फोटो जर आपण या ठिकाणी पाहिले तर हे सगळे जे फोटो आहेत ते पाकिस्तानातील आहेत. पाकिस्तानमधील कराची व इतर जे शहरं आहेत त्या शहरांमध्ये भारत सरकारची या ठिकाणी लिहिले आपण वाचू शकतो की या ठिकाणी भारत सरकारची कराचीमध्ये आणि पाकिस्तानामध्ये आपल्याला प्रॉपर्टी आढळून येते. मात्र हे नेमके प्रॉपर्टी कशाचे आहेत, काय आहेत, या सगळ्याची माहिती आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल ह्या प्रॉपर्टी बद्दल, ही कशाची प्रॉपर्टी?
1947ला आपला स्वातंत्र्य मिळालं.
अगदी.
50 नंतर सगळीकडे त्यांना सगळ्या जगाने मान्यता दिली की पाकिस्तान राष्ट्र आहे. मग वेगवेगळ्या देशांच्या एम्बेसीज जायला लागल्या. आपलंही सगळी कटुता सोडून आपणही आपले एम्बेसी स्थापन करायचे ठरलं. पाकिस्तान सरकारला आपण जागा मागितली की आमच्या एम्बेसीसाठी, तर तशी प्रोसेस आहे. कुठल्या देशामध्ये तुम्हाला तुमचं राजदूत नेमायचं तर तिथे जागा घ्यायची, बांधायची. पाकिस्तानने नाही म्हटलं आणि म्हणून काय झालं की भारत सरकारने काही खाजगी व्यक्तींकडनं प्रॉपर्टी विकत घेतल्या. तर त्या 6 ठिकाणी प्रॉपर्टी विकत घेतल्या. त्याच्यामध्ये एका ठिकाणी होतं हाय कमिशनरचं ऑफिस आणि एका ठिकाणी शिवाजी कोर्ट म्हणून जो एरिया तिथे एम्प्लॉईजच्या क्वार्टर्स होते, फ्लॅट सिस्टीम 3-3 मजल्याच्या. असं 6 ठिकाणी आपण आहोत. मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो की इंडिया हाऊस म्हणून आहे, ते 3 फतिमा जिना रोडवरती आहे. फतिमा जिना जिनांच्या मिसेस, त्यांच्या नावाने एक रोड आहे. त्याच्यानंतर इंडिया लॉज नावाचं आहे, ते 63 क्लिफ्टन रोडवरती आहे. क्लिफ्टन म्हणजे आपल्याकडचा गेटवे ऑफ इंडियाचा जसा एरिया आहे तसा समुद्राचा भाग आहे. हिंदुस्तान पोर्ट आहे, ते 42 आणि 43 पुरी रोडवर आहे. पाकिस्तानचा सगळ्यात बिझी असा रस्ता म्हणजे कुरी रोड. त्याच्यानंतर पंचशील कोर्ट, शिवाजी कोर्ट आणि हट 6 हॉपकिन्स बे म्हणून आहे.
अतिशय मोक्याच्या जागी कराचीच्या, जिथे हजारो लाखो रुपयाच्या प्रॉपर्टीज आहेत, त्या ठिकाणी आपली ही जवळजवळ नाही म्हटलं तरी आजच्या तारखेत 400 करोडचा आज सगळी मालमत्ता आहे. आता झालं असं आहे की या नुसत्या पडून आहेत, कारण या इस्लामाबादला राजदूत ट्रान्सफर झाल्यानंतर, राजधानी ट्रान्सफर झाल्यानंतर या सगळ्या प्रॉपर्टी ओस पडल्या. याच्यात होतं असं आहे की जे आपल्याकडे प्रवृत्ती तीच प्रवृत्ती तिकडे आहे. विटा काढून घेणं, लोखंडी गेट काढून घेणं, आता हळूहळू हळूहळू ते उद्ध्वस्त होत चाललं आहे. आम्ही इथे याच्यासाठी आलो आहे दिल्लीमध्ये की मी PM साहेबांपुढे निवेदन मांडतो आहे, सगळ्या पत्रकारांना भेटतो आहे, साहित्यिकांना भेटतो आहे की असा एक प्रेशर ग्रुप तुम्ही भारत सरकारवर केला पाहिजे. आणि मोदींना मी विनंती करतो आहे आणि की की शिवाजी कोर्ट हा जो भाग आहे हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. महाराजांच्या नावाने तिथे ही जागा आहे, भारत सरकारने घेतलेली आहे, कुठल्याही इतर कुठल्याही सरकारचं बंधन नाही आहे. तर आमच्या तिथल्या महाराष्ट्र पंचायत नावाचा एक भाग आहे, म्हणजे ती जसा इतर देशांमध्ये आपण महाराष्ट्र मंडळ असतं तशी महाराष्ट्र पंचायत आहे. हे 600-700 मराठी गुण्यागोविंदाने येतात, सगळे सणवार साजरे करतात, त्यांना एक हक्काची जागा मिळावी आणि ती शिवाजी कोर्टची मिळावी यासाठी मी इथे आलेलो आहे.
नक्कीच सर, हे सगळे ज्या तुम्ही दाखवलं, आपण पाहिलं तरी सरांनी, पुराणिक सरांनी या ठिकाणी भारत सरकार म्हणजेच नरेंद्र मोदी यांना हे पत्र लिहिलेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असल्या तर एक राजकीय इच्छाशक्ती देखील हवी असते आणि अनेक खासदारांचा याचा पाठिंबा देखील पाहिजे. आतापर्यंत आपण कुणाकुणाशी भेटलात, काय काय त्यांच्याशी संवाद झाला आणि तुम्हाला काय त्यांनी आश्वासन दिलंय का या संदर्भात?
मी सगळ्याच पक्षांच्या 7-8 खासदारांना भेटलो आहे. नावं याच्याकरता सांगत नाही की आपल्याकडे फारसा अजून ब्रॉड माइंड नाही. अमुक पक्षाच्या खासदाराला भेटलं मग आता तुम्हीच पहा माझा काय संबंध, अशा लोक आहेत. म्हणून मी सर्व पक्षीय खासदारांना भेटतो आहे. याच्यात इच्छाशक्ती हा विषय महत्त्वाचा आहे. तसं मोदींपर्यंत पोहोचणं आणि पाकिस्तान सरकारचा पाठिंबा असणं, कारण शेवटी पाकिस्ताननी म्हटलं पाहिजे की ठीक आहे, तुम्ही ज्या जागी तुम्हाला काय उभं करायचं करा. अतिशय चांगले अधिकारी पाकिस्तानमध्ये आहेत, जसे चांगले 4 लोक भारतात आहेत तसे चांगले 4 लोक पाकिस्तानमध्ये सुद्धा आहेत. वाईट इकडेही आहेत, वाईट तिकडेही आहेत. या सगळ्यांच्या सामंजस्याने या दोन्ही देशातली कटुता कमी व्हावी, मराठीचं पुन्हा एकदा नवं साम्राज्य.
पण नक्कीच एक प्रश्न विचारतो, हे ज्या काही प्रॉपर्टीज आहेत तुम्ही म्हणालात खाजगी लोकांकडनं विकत घेतलेल्या आहे, पण त्याचे काही कागदपत्र असतील आहेत म्हणजे काही आता दाखवू शकता?
आपले 25,000 लोक मराठी होते गेलेले आहेत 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 ते नाही, आता नाही. याचं कारण आहे ते ज्यांनी पाठवले आहे ते अडचणीत येऊ शकतात. कारण तिथल्या डिस्ट्रिक्ट कोर्टमधनं, तिथल्या कलेक्टरकडनं हे लोकांनी काढले आहे.
बरं, पण ते तसे लोक तुमच्या संपर्कात आहेत, ती तुम्हाला जागा म्हणजे ती तुमचीच आहे किंवा ती भारत सरकारची, हे ठामपणे सांगायला तयार आहेत?
आहे माझ्या 700-800 लोक माझ्या, 800 लोक माझ्या आणि हे तर डायरेक्ट फोटोग्राफ्सच आहेत ना, हे पुरावे आहेत.
नाही नाही, अगदी बरोबर आहे, पण ते वेळ प्रसंगी किंवा इतर राजकीय इच्छाशक्ती तयार झाली तर ते बोलायला तयार आहेत का?
हां, हो हो, मी देऊ शकतो, मी देऊ शकतो, मी सगळे ते बोलायला तयार आहे, मी सगळे पुरावे मांडू शकतो.
नक्कीच आपण पाहिलं तर एक विशेष बाब या ठिकाणी लक्षात येते की पाकिस्तानामध्ये इंडियन गव्हर्नमेंटचे काही कार्यालय आहेत, काही क्वार्टर्स आहेत, जे आता भारत सरकारने ते आपल्याकडे आपल्या ताब्यात घ्यावे यासाठी आता हे पुराणिक सर प्रयत्न करतायत. तुम्हाला या सगळ्या गोष्टींची बाब म्हणजे या सगळे फोटोग्राफ्स कधी तुमच्या लक्षात आले किंवा तुम्हाला कधी माहिती मिळाली, कधीपासून सुरुवात केली?
हा, तसा मी या सगळ्या लोकांच्या संपर्कामध्ये आहेत. माझे मराठीचे क्लास चालू आहेत. मी अगदी महाराष्ट्र स्टेटचा 5वीपर्यंतचा अभ्यासक्रम त्यांना शिकवत आहे.
हे कधी समजलं तुम्हाला?
पण मला हे 3-4 महिन्यापूर्वी समजलं.
बरं, मग आता ही सुरुवात आहे तुमची.
हा, ही सुरुवात आहे.
बरं,
पण हा लढाई मी आणि मला अनेक लोक जॉईन होत आहेत आणि हा लढा मोठा करणार आहे आणि ती जागा मी तिथल्या महाराष्ट्र मंडळात देणार.
ठीक आहे. एकूणच पाहिलं तर त्यांनी त्यांच्यापर्यंत आत्ताच ही नुकतीच 3-4 महिन्यापूर्वी ही माहिती आली, त्यामुळे ते आतापासून याला सुरुवात करतायत. आणि अनेक खरं तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं तर एक राजकीय इच्छाशक्ती लागते, यासोबतच एक मोठं पाठबळ लागतं आणि ते संसदेमध्ये त्या पद्धतीचं बिल सादर करावं लागतं, मग ते बिल अप्रूव्ह व्हावं लागतं, अशा वेगळ्या अनेक गोष्टी आहेत. मात्र भारत सरकारच्या ज्या काही खाजगी जागा ह्या पाकिस्तानमध्ये आहेत ते आता भारत सरकारने पुन्हा आपल्या काबीज करून घ्यावं अशा पद्धतीचं मत जे आहे ते पुराणिक सरांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहतो. विश्वजित भालेराव, bakharlive, Delhi.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.